या तालुक्यातल्या लोकांनी माझ्यावर प्रेम केलं, इथला आमदार तुम्ही निवडून दिला. तुमच्या माझ्या अंगाची चामडी काढून तुम्हाला जर चपल्या बनवल्या तरी तुमचं उपकार माझ्यावर फुटणार नाही, एवढं मोठं तुम्ही काम केलेलं आहे. परंतु त्या आमदारानं काय केलंय तुम्हाला समजलं असेल. मी आज टीका टिप्पणी जास्त करणार नाही, पण माझ्या अपमानाचा जर बदला घ्यायचा असेल तर तुम्हाला बाळासाहेब देशमुखाला मतदान करावं लागेल, हे सांगण्यासाठी आलोय बांधवांनो. मी आठवड्यात दोनदा ह्या मतदारसंघात आलो. मी काँग्रेसच्या अभिजित देशमुखांचं देखील अभिनंदन करीन, त्यांनी आम्हाला युतीत घेतलं आणि मला नरुटे नावाचा एक कार्यकर्ता दौंडला भेटला, तुमच्याच गावातला, त्याचं नाव सुनील नरोटे. आणि अभिजित भैया त्यानं मला दौंडच्या रेल्वे स्टेशनवर सांगितलं, साहेब आमदार फुटलाय ना, त्याचा बदला आम्ही घेतो, फक्त आमची विनंती आहे तुम्ही आम्ही म्हणताय त्या माणसाला तिकीट द्या. नंतर लवटे सरला मी फोन केला, लवटे सर आपल्याला जर ह्या आमदाराचा बदला घ्यायचा असेल तर स्वच्छ चारित्र्याचा अतिशय चांगला माणूस आपल्या पक्षात जर उभा राहिला तर आपल्या पक्षाचं नशीब चांगलं उजळल, त्याचं नाव बाळासाहेब देशमुख आहे. बांधवांनो, त्याला तिकीट. मी ज्यावेळेस शेतकरी मेळाव्याला जिंतूरला आलो तेव्हा बाळासाहेबांची माझी पहिली भेट झाली. बाळासाहेब म्हणले मला तिकीट पाहिजे. मी त्यावेळेसच त्यांना सांगितलं, बाळासाहेब तुमच्या चेहऱ्याकडे बघितल्यास जर मी फायनल केलंय, तुम्हाला मी जिल्हा परिषद सदस्य नाही तर विदा कदाचित महायुती महाविकास आघाडी सत्ता आली तर तुम्हाला मी सभापती करतो, असा मी त्यावेळेस त्यांना शब्द दिला. नंतर काय लोकांनी चर्चा अपप्रचार केला. एक आमच्या दुसरा एक अपक्ष उमेदवार मोठी बॅग घेऊन आला, आमच्या मोठी बॅग घेऊन आला. त्यांना वाटलं Mahadev Jankar विकला जाईल, पैसे काहीतरी बघेल कुठं. मी आईची शपथ सांगतो, कुठल्याही देवाची शपथ घेतो, ह्या बाळासाहेब देशमुखांनी पाच पैसे घेतले नाहीत, त्याला तिकीट पाठवलं आणि त्या माणसाने जी बॅग घेतली होती त्याला म्हणलं चालता व्हायचा पहिला प्रयत्न कर. तो उमेदवार हाकलून लावला. अरे हे पैशासाठी करत नाही, सामान्य शेतकऱ्याच्या पोराला संधी मिळावी या भूमिकेसाठी चाळीस वर्ष पाटील देशमुख साहेब मी घरी गेलो नाही, लग्न केलं नाही किंवा संसार मी केला नाही. तुमचा संसार उभा राहावा ह्यासाठीच Mahadev Jankar उभा आहे, हे लक्षात ठेवा.
आज माझी काय अपेक्षा आहे? मी दोनदा काय इथं आलो, अभिजित भैयाचा फोन आला. अभिजित भैया म्हणलं बाळासाहेबाला तुम्हाला निवडून आणावं लागेल. ह्या अभिजित भैयाला मोकळा बसवून देत नाही, ह्याला देखील महाराष्ट्राच्या सत्तेत लाल दिवा द्यायचा शब्द मी आज तुम्हाला देतो बांधवा. त्यांचा पक्ष काय करेल मला माहित नाही, पण पट्ट्या तरी पक्षाचा एक मालक आहे हे लक्षात ठेवा अभिजित भैया. म्हणून या तिघाला मतदान करा. परभणीचं राजकारण बदलल्याशिवाय राहणार नाही बांधवांनो. मला कळालं की आमचे खासदार मला पाडून जे खासदार झालेत ते माझे मित्र आहेत, ते बी माझ्या पाठिंब्याला आलेत, त्यांचंही मी जाहीर अभिनंदन करतो. जाधव खासदाराचं देखील बांधवांनो. आमची रणांगणात लढाई होती, मी महायुतीत नव्हतो, ते महाविकास आघाडीत नव्हतं. जनतेनं कौल आमच्या मित्राला दिला, मला दिला नाही, मी नाराज नाही. खासदार संसदेत ते गेले, संजय जाधव ते देखील माझ्या बाळासाहेब कदमाच्या प्रचाराला, देशमुखांच्या प्रचाराला ते आज येणार आहेत, त्यांचाही मला पाठिंबा आहे, त्यांनाही मी धन्यवाद देतो. काँग्रेस पार्टीला देखील मी धन्यवाद देतो. आणि काँग्रेसचे बी खालचे दोन उमेदवार आहेत, डॉक्टर लांडगे आणि सदाशिव बाजगिरे, या दोघांचं चिन्ह हात आहे आणि बाळासाहेबाच्या आमच्या चिन्ह आहे कपबशी आहे. धनगर हटकर बहुजन समाजाला माझी विनंती आहे, त्याला आपण पोटात घेतलंय, तुम्ही पाहुणा रावळा म्हणून काय करता तर तसं करू नका. Mahadev Jankar देशाचं राजकारण खेळतोय, माझ्या विश्वासावर तो मुलगा उभा राहिलाय, त्याला उद्या तिकीट घ्यायला, त्याला नेता बनण्याचं काम तुमच्या समाजाचं जास्त आहे. शंभर टक्के मतदान, मला माहित नाही कदम आणि देशमुखांचं किती मतदान मिळतंय, पण तुमचं बाजगिरे, नरुटे, लवटे, माझी शपथ आहे तुम्हाला की ह्या माणसाची कपाशी जोरात चालली पाहिजे आणि ह्याला विजय केला पाहिजे. अरे चाळीस वर्षात मला देशाचे पंतप्रधान भाऊ म्हणतात, राहुल गांधी देखील माझ्या जवळ बसतात, पवार साहेब देखील मला मानतात, म्हणजे ती मोठी माणसं आहेत. त्या माणसाच्या जवळ चारित्र्य जाऊनच मी कमवलेलं आहे. राहुल गांधींना मी स्वतः भेटायला गेलो अभिजित भैया, तो माणूस मला स्वतः बंगल्यात न्यायला आला. तो मोठा माणूस आहे, मी म्हणजे छोटा एक शेतकऱ्याचा पोरगा. मी त्यावेळेस राहुल गांधीच्या प्रेमात पडलो. राहुल गांधी ज्यावेळेस पंतप्रधान असेल ना भैया, त्यावेळेस मी बी खासदार असेल, तेव्हा मी बी केंद्रात मंत्री असेल. मी माझ्या पक्षातून असेल बरं का कबसीत, परंतु मीही कॅबिनेट मंत्री असेल आणि नंतर मी बनवसला येईल, तुम्ही काळजी करू नका. अरे अभिजित देशमुख हा विलासराव देशमुखांचा भाचा आहे. विलासराव देशमुख हे महाराष्ट्राला पडलेलं स्वप्न होतं. गोपीनाथ मुंडे माझ्या वडिलाप्रमाणे मला मुलगा मानलं होतं त्यांना. हा माणूस महाराष्ट्राचा कणा होता. आमचा अजितदादा असेल, आराराबा असेल, प्रमोद महाजन असतील, ही समाजाला घडवणारी माणसं होती. दुर्दैव काळाच्या ओघातून आपल्यातून गेले ते बांधवांनो. माझं आणि अजितदादाचं.
भैया संबंध चांगला होता, अतिशय चांगला होता. मी त्यांना समजून सांगत होतो, दादा काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र या, आमच्यासारखे छोटे पक्ष एकत्र घेऊया आणि भाजपला आपण सत्तेत बाजूला ठेवूया. भाजप आमचंच कमान करून वर गेलं, आमची शिडी केली वर गेलं, त्यांना खाली डासवायसाठी तुमची गरज लागणार आहे म्हणून आम्ही स्वतः प्रयत्न केला बांधवा. म्हणून उद्याचं सरकार देखील आपल्या राज्याचं बदलायचं आहे. काँग्रेसवाल्यांनी सांगितलं, भैयाला सांगितलं, आम्हाला एखादी जागा द्या, तुम्हीच राहा, आम्ही काय प्रेशर बी केलं नाही, जिथं आमची ताकद आहे तिथं आम्हाला द्या. म्हणजे एवढं एक पाऊल मागे येऊन दहा पाऊल मागे येऊन चाललेलो आहे आम्ही. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, मला जर पालमला पुन्हा तुम्हाला महिन्यातून एकदा आणायचं असेल तर बाळासाहेबाचं खातं खोला. हा Mahadev Jankar महिन्यातून एक दिवस गंगाखेडला आणि परत इथं बी एक दिवशी या वस्ती मुक्कामाला येईल. अभिजित देशमुखाच्या अख्ख्या मी बंगल्यात येणार नाही, पण त्याच्या रानात वसते ना तिथं मुक्कामाला जाईल बांधवांनो. मी तुम्हाला शब्द देतो, माझा जिल्हा परिषद सदस्य इथला निवडून आणा, प्रत्येक गावात एकदा मुक्कामाला येतो, प्रत्येक गावात. महाराष्ट्रात कुठे फिरून येईल, तुमच्या साऱ्या मतदारसंघातल्या गावात मुक्कामाला येईल. मी सरपंचाकडे जाणार नाही, पोलीस पाटलाकडे जाणार नाही, सामान्य माणसाच्या बैलाच्या गुराच्या वाट्यावर आहे आणि त्याला सांगेन, आमचा जिल्हा परिषद सदस्य येतो का नाही, काम करतो का नाही, आमचा लांडगे डॉक्टर काय करतो का नाही, बाजगिरे काय करतो का नाही, आमचा अभिजित भैया फोन उचलतो का नाही, याची मी चौकशी करण्याचा प्रयत्न करेन आणि तुमच्या मागे खंबीर उभा राहील बांधवांनो. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, एक स्वच्छ चारित्र्याचा माणूस आहे, त्याचा बाप आमदार खासदार काय नव्हता, अभिजित भैयाचा मामा तरी मुख्यमंत्री होता, मामा तरी मुख्यमंत्री होता, पण अभिजित भैयाचं काम इथल्या माजी खासदाराच्या दहा पटीनं पुढचं आहे. परवा मी राणी सावरगावला गेलो, भैया तुम्ही नव्हता, तिथल्या दोन तीन माणसांनी मला बोलवलं आणि म्हणले साहेब आमच्या गावाला टावर नव्हता, हा टावर अभिजित देशमुखाने दिलाय म्हणे. टावर रस्ता. तो मला राणी सावरगावचा एक प्राध्यापक भेटला दळणर सराच्या शाळेतला, तो म्हणला साहेब त्या माणसाला जर आपल्या Rasapa चं तिकीट दिलं तर अभिजित भैया आमदार बी होऊ शकतो. ते कोण म्हणलं? त्या राणी सावरगावचा प्राध्यापक आहे सरांचा, दळणर सरांच्या शाळेतला. म्हणजे बांधवांनो, आम्हाला स्वच्छ चारित्र्य मला माहित नव्हतं, त्यांना आम्ही आमदार केलं, जेलमध्ये होते, मोटरसायकल फिरलो, तीन दिवस आंघोळ केली नाही, त्याचं पाच पैसे त्याचं आई शपथ घेतलेलं आहे. पण त्या माणसानं काय केलं, म्हणले मला देवेंद्र फडणवीस निवडून आणलं, Mahadev.